कोल्हापूर गारगोटी रस्त्यावर एका बाजूला गिरगाव फाटा आहे आणि उजव्या बाजूला जो रस्ता जातो तो भीमाशंकरकडे जातो. आणि हे भीमाशंकर मंदिर शेतामध्ये डोंगराच्या कडेला असून त्याच्यासमोर सुंदर असा तलाव आहे आणि तिथून पुढे नंदवाळला जाण्यासाठी रस्ता आहे. आम्ही आता कोल्हापूरजवळील भीमाशंकर इथे आलेलो आहोत. भीमाशंकर हे गारगोटी रस्त्यावर डाव्या बाजूला गिरगाव फाटा आहे आणि उजव्या बाजूला भीमाशंकर मंदिर आहे. तर अतिशय सुंदर असं आणि निसर्गरम्य वातावरणात हे भीमाशंकरचं मंदिर असून इथे डाव्या बाजूला मंदिर आणि उजव्या बाजूला मोठा तलाव आहे. या भीमाशंकर मंदिरामध्ये कोल्हापूरचे बरेच लोक दर्शनासाठी येत असतात. तसेच हे मंदिर कोल्हापूरपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे इथे बरेच लोक घरून जेवण घेऊन येतात व संपूर्ण दिवस इथे खूप आनंदात घालवतात. त्याप्रमाणे आम्ही देखील इथे आजचा दिवस आनंदात घालवण्यासाठी आम्ही कोल्हापूरहून 25 ज्येष्ठ नागरिक आम्ही इथं आलेलो आहोत. आणि इथलं वातावरण इतकं निसर्गरम्य आणि छान आहे, हवा खूप छान पडलेली आहे आणि देवळामध्ये या मंदिरामध्ये जागा देखील बसण्यासाठी जवळजवळ 30 ते 40 लोक अगदी आरामात बसू शकतात. आम्ही इथे आज पूर्ण दिवसभर जेवण वगैरे करून आम्ही इथे विविध करमणुकीचे कार्यक्रम करणार आहोत आणि संध्याकाळी आम्ही घरी परत जाणार आहोत. तर कोल्हापूर शहरातील देखील लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी किंवा ज्यांना आपल्याला एक दिवस आनंदात घालवायचा आहे अशा लोकांनी या भीमाशंकर या मंदिराच्या परिसरासाठी मुद्दाम भेट द्यावी आणि इथे आपला एक दिवस आनंदात घालवावा. तर आम्ही देखील इथे ज्येष्ठ नागरिक आज संपूर्ण दिवस आमचा आनंदात घालवण्यासाठी आलेलो आहोत. खूपच सुंदर असं हे भीमाशंकर मंदिर कोल्हापूरपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर गारगोटी रस्त्यावर एक फाटा आहे आणि तिथून पुढे नंदवाळला जाण्यासाठी रस्ता आहे. तर खूप छान मंदिर आहे हे. या मंदिरामध्ये आत गेल्यानंतर मोठा हॉल लागतो आणि आतल्या बाजूला गाभाऱ्यामध्ये पायऱ्या उतरल्यानंतर इथे नंदी आहे, तसेच शंकराची पिंडी आहे आणि इथे डमरू ठेवलेलं आहे शंकराचं, तसेच इथे मशाल आहे आणि सुंदर असं हे पवित्र वातावरणामध्ये आपला संपूर्ण दिवस कसा जातो हे कळत नाही. तर अतिशय शिस्तबद्ध तसेच स्वच्छ आणि खूपच मोकळ्या अशा वातावरणात या मंदिरामध्ये आपला एक पूर्ण दिवस आपण घालवू शकतो. आत्ता आमच्याबरोबर इथे या आजी देखील आलेले आहेत. तर असे हे सुंदर मंदिर आपण कोल्हापूरच्या शहरातल्या लोकांनी जरूर इथं भेट द्यावी आणि हे भीमाशंकर मंदिर खूप आपल्या कोल्हापूरपासून जवळ असल्यामुळे आजूबाजूला शेती देखील आहे आणि उन्हाळा असूनसुद्धा इथं आपल्याला गारवा जाणवतो. तर अशा या मंदिराला आपण नक्की भेट द्या आणि आपला एक दिवस आनंदात घालवा.
या या राजश्री मॅडम, अहो कशा आला तुम्ही? <clears throat> नाही, कशा आला, कशा आला तुम्ही, कशा आला?
गाडीनं आले, विचारत
बरं, विचारत विचारत आला काय? सापडलं काय?
सापडलं, लगेच सापडलं.
तुम्ही एकट्या स्कूटरवरनं लेडीज असून आलात, त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. अहो इकडे या सगळेजण. अहो ह्या मॅडम एकट्या लेडीज असून स्कूटरवरून आल्या, त्याबद्दल टाळ्या वाजवून आपण सगळे त्यांचं स्वागत करूया. आणि त्या हिरोईन आहेत, त्या स्वतः सेलिब्रिटी आहेत आणि एका मराठी मालिकेत काम केलेलं आहे त्यांनी. त्या सगळ्या आपली नंतर ओळख करताना सांगते. राजश्री सूर्यवंशी या देखील आमच्याबरोबर या पिकनिकसाठी आलेल्या होत्या आणि त्यांनी मराठी मालिका तुझ्या जीव गुंतलामध्ये छोटीशी भूमिका केलेली आहे. तसेच त्यांनी आम्ही सादर केलेल्या कधी करशील लग्न माझे या एकांकिकेमध्ये नायिकेचं काम केलेलं आहे. तर शिवाय त्यांचा कराओकेचा देखील क्लास आहे. तर अशा ह्या मॅडम देखील आमच्याबरोबर आज ह्या भीमाशंकर मंदिरात एक दिवसाचं पिकनिक सादर करण्यासाठी आलेले आहे.
नमस्कार.
यानंतर आम्ही सर्वांनी एकमेकांच्या ओळखी करून घेतल्या आणि तसेच नंतर आम्ही विविध गुणदर्शन सादर केले. प्रत्येकाने गाणी, विनोद, नकला आणि खूप सुंदर असा आमचा दिवस हा आनंदात गेला. तर असे हे भीमाशंकर मंदिराला आपण जरूर भेट द्या. पुन्हा एकदा धन्यवाद.